ऑयस्टर मशरूम शेती करताना बेड भरण्यासाठी काही गोष्टी महत्त्वाच्या असतात. आता माझ्या हातामध्ये तुम्ही जे बघताय हा एक साधारणतः 3 किलोचा मशरूमचा बेड आहे आणि त्यामध्ये तुम्ही हे मध्ये मध्ये कल्चर टाकलेला तुम्हाला दिसेल. आता हा जो तुम्ही भुसा बघताय हा गव्हाचा भुसा आहे आणि ह्या गव्हाचा भुसा एक रात्रीसाठी फॉर्मेलिन आणि बाविस्टीन या दोन केमिकलमध्ये बुडवून ठेवला होता. यामुळं काय होतं तर या भुशामध्ये जे जे काय जीवजंतू असतात ते मरून जातात आणि पुढं आपल्या प्रोडक्शनसाठी कुठलीही अडचण येत नाही. आणि एक रात्र भिजून ठेवल्यानंतर त्याला अशा पद्धतीनं सुकवला जातो. आता भिजल्यानंतर हा एकदम सुका झाला आहे. यामध्ये आर्द्रतेचं प्रमाण आहे, ओला आहे, पण एवढाही ओला नाही आहे की त्याचा चिखल होईल असा तो भुसा आहे. आणि अशा पद्धतीनं तो पिशवीमध्ये भरला जातो. तर सगळ्यात सुरुवातीला एक कल्चरचा मशरूम, ऑयस्टर मशरूमच्या कल्चरचा थर टाकला जातो आणि त्यानंतर पुन्हा ते भुसा ॲड केला जातो त्यावरती. आता आपण इथं बघू शकता की हे जे पोते आहेत हे भुशाने भरलेले आहेत आणि अशा पद्धतीनं आता त्याचा एक थर झाला की पुन्हा त्याच्यावरती आपण कल्चर टाकतो, त्यावरती पुन्हा भुसा, पुन्हा कल्चर, अशा पद्धतीने आहे. आता हे भुशाचं थर टाकल्यानंतर पुन्हा आता हे कल्चर ॲड केलं जातं. मग हे पूर्ण बॅग भरल्यानंतर साधारणतः आपल्याला असा तो एक बेड दिसतो. तर तुम्ही टप्प्याटप्प्याने टप्प्याटप्प्याने इथं बघू शकता की इथं कल्चर आहे आणि पूर्ण बॅग भरल्यानंतर वरतून कल्चर टाकलं आणि पूर्ण पॅक याचं तोंड बांधलेलं आहे. यामधून कुठली हवा किंवा कुठले जीवजंतू आतमध्ये गेले नाही पाहिजेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बॅग भरल्यानंतर त्याला साधारणतः इथं बघू शकता की ठिकठिकाणी होल पाडलेले आहेत, जेणेकरून तुमचं एअर पण आतमध्ये पास व्हावी आणि मशरूम ग्रो होण्यासाठीचं जे काय वातावरण आहे ते बेडमध्ये निर्माण व्हावं. आणि बेड भरल्यानंतर साधारणतः 20 दिवसामध्ये हे यायला सुरुवात होते प्रोडक्शन. साधारणतः 15 ते 20 दिवसाच्या आतमध्ये आपण ह्या मशरूमची हे बघून, ग्रोथ बघून ही पिशवी कट करतो आणि त्यानंतर मग त्याला साधारणतः 20 दिवसाच्या नंतर त्याचं प्रोडक्शन बाहेर येतं. आणि जसं त्याचं 2 ते 3 याच्यामध्ये त्याचं प्रोडक्शन येतं आणि जशी वाढ होईल तसं आपण त्याला हार्वेस्ट करू शकतो.